धुळ्यात अशोक लेलँडच्या लाईट कमर्शियल व्हेकल अयांश ऑटोमोबाईल्सच्या नव्या शोरूमचे भव्य उद्घाटन, अभिनेत्री सोनाली कुलकर्णीचे विशेष उपस्थिती लाभणार. धुळे शहरातील हिंदुजा समूहाच्या अशोक लेलँडच्या धुळेचे अधिकृत सेल्स व सर्व्हिस पॉइंट म्हणून अयांश ऑटोमोबाईल्स या अत्याधुनिक लाईट कमर्शियल व्हेकल्स शोरूमचे भव्य उद्घाटन उद्या गुरुवारी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजता होणार आहे. अशोक लेलँड लिमिटेडचे एल सी व्ही प्रमुख विप्लव शहा यांच्या शुभ हस्ते शानदार सोहळा पार पडणार असून कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणून महाराष्ट्राचे लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची देखील या ठिकाणी विशेष उपस्थिती लाभणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला धुळ्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले. मुंबई आग्रा रोडवरील सुरत बायपास चौकात वालचंद बापूजी हॉटेलसमोर उभारण्यात आलेल्या या भव्य शोरूममुळे धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील तसेच परिसरातील व्यावसायिक, वाहतूकदार, शेतकऱ्यांना साथी, दोस्त बडा दोस्त आणि पार्टनर आणि मित्र यासारखी अशोक लेलँडचे लोकप्रिय वाहने खरेदी करणे आणि सर्व्हिसिंग करणे सोपे होणार आहे. या ठिकाणी ग्राहकांना विक्रीसह उत्कृष्ट सर्व्हिसिंग आणि वाहनाचे ओरिजिनल सुटे भाग, स्पेअर पार्ट अशा सर्व सुविधा एकाच छताखाली मिळणार असल्याने त्यांना नक्कीच फायदा होईल, असा विश्वास अयांश ऑटोमोबाईल्सचे संचालक यश सुनील मंत्री यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. मी येत आहे तीस ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता धुळे शहरामध्ये अशोक लेलँडच्या लाईट मोटर व्हेकल्सच्या नव्या शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी. तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून आमंत्रण आहे. नक्की या, भेटूयात सकाळी दहा वाजता धुळे येथे. मला आमंत्रित केल्याबद्दल सुनीलजी मंत्री ग्रुप आणि अयांश ऑटोमोबाईल्स यांचे मनापासून आभार. नक्की या.
नमस्कार, माझं नाव यश मंत्री. मी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो की उद्या तीस तारखेला धुळ्यामध्ये अशोक लेलँड लाईट कमर्शियल व्हेकल या गाडीचं उद्घाटन समारोह सकाळी दहा वाजता ठेवले गेलेलं आहे आणि यासाठी आमच्या कंपनीचे head of L C V Viplav Shah sir हे देखील येणार आहेत. त्याचबरोबर आपले जिल्ह्याचे माननीय पोलीस निरीक्षक सर स्वतः येणार आहेत आणि त्यासोबत एक अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनाही आपण निमंत्रण केलेलं आहे. माझी सर्व जि- जिल्हावासियांना एवढीच नि- नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी इथे यावं. आमच्याकडे शोरूमसाठी इथे लाईट कमर्शियल व्हेकल्समध्ये दोस्त, बडा दोस्त, मित्र, पार्टनर, साथी हे पाचही गाड्या उद्या आपल्याला बघायला भेटतील. याच्यापैकी जी साथी गाडी ही आहे, ही जिल्ह्यात पहिल्यांदाच आलेली आहेत आणि आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही हे शोरूम इथे बनवलेलं आहे. हे थ्री एस फॅसिलिटी आहे. याच्यामध्ये सेल्स, सर्व्हिस अँड स्पेअर्स हे तिघी एकच ठिकाणी होणार आहेत. आणि हे सेम शोरूम आयांश ऑटोमोबाईल याचा आमचा ऑलरेडी जळगावमध्ये आहे. आता आम्ही धुळेकरांच्या सेवेत येतो आहे. आमचा इथे बुलेटचंही शोरूम आहे. आम्ही ऑलरेडी धुळेकरच्या सेवेत मागच्या तीन वर्षापासून रॉयल एनफिल्ड या ब्रँडवरून जुडलेलो आहोत आणि आता अशोक लेलँड या ब्रँड आम्ही आता परत धुळ्याला घेऊन आलेलो आहोत. सर्वांनी यावं हीच नम्र विनंती. धन्यवाद.